तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता ही माथेरान ट्रेन आहे. तर पुढे आणि मागे दोन्ही साईडला दोन इंजन आहेत मित्रांनो. आणि या माथेरान ट्रेनचे डबे सहा आहेत. तर मित्रांनो, तुम्ही कधी आला तर नक्की या माथेरानला आणि नक्कीच माथेरानच्या ट्रेनमध्ये तुम्ही ट्रायल करा. तर नक्कीच मित्रांनो या.
आणि हा मित्रांनो, तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच मित्रांनो लाईक करा, मित्रापर्यंत तुमच्या शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मित्रांनो विसरू नका. जेणेकरून तुम्ही सबस्क्राईब मित्रांनो केला तर तुम्हाला फर्स्ट माझा पहिला व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, असंच नवीन नवीन चॅनल म्हणजे बघण्यासाठी मित्रांनो सपोर्ट करत राहा. तर चला मित्रांनो, तुम्हाला मी पुढे दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आम्ही आता माणगाव स्टेशनला पोचलो आहोत. तर मित्रांनो, या स्टेशनचं नाव आहे माणगाववाडी, इथं ठाकूरवाडी आहे. तर मित्रांनो, हे पुढं हे जे माणगाव स्टेशन आहे इथं. तर मित्रांनो, आता आम्ही चाललो पुढं. तर चला मित्रांनो, बघत राहा. नक्कीच माझा व्हिडिओ मित्रांनो बिना स्किप करताना पूर्ण बघा. कदाचित तुम्हाला जर कधी यायचं असेल तर मित्र तुम्हाला नक्कीच संपूर्ण रस्ता कसं जायचं कसं काय तुम्हाला नक्कीच कळेल. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की चढण बी खूप आहे आणि वळणे बी भरपूर आहेत. तर मित्रांनो, तुम्ही कधी आला तर सावकाश या आणि आनंदाने माथेरानला ट्रायल करा. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता हे माथेरानचं रस्ता आहे. तर इथं वळणं किती आहेत आणि रस्ता कधी कसा आहे तर मित्रांनो तुम्ही बघू शकता. तर बघा मित्रांनो, भरपूर चढणसुद्धा आहे आणि कधी मित्रांनो तुम्ही आला तर एकदम सावकाश जा आणि सावकाश मित्रांनो या.
बेकार वळणात.
तर मित्रांनो, तुम्ही बघत असाल की वळणं किती आहेत आणि रस्ते किती चढण आहे. तर मित्रांनो, हे बघा माथेरान ट्रेनचं ट्रॅक. तर मित्रांनो, आम्ही पुढं चाललो आहोत आणि खूप काही मजासुद्धा आहे रस्त्याला जाता जाताना माथेरानला. तर मित्रांनो, तुम्ही अजिबात माझा व्हिडिओ स्किप ना करू, तर मित्रांनो बघत राहा. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता माथेरान ट्रेनचे ट्रॅक खूप जवळजवळ वळणामध्ये आहेत. तर मित्रांनो, नक्कीच या बघण्यासाठी तुम्ही.
हे कोणतं रेल्वे स्टेशन आहे काय? थांबा पहाजा, थांबा पहाजा.
ते बंदराला फोटो घे.
काचा?
फोटो घे ना बघ.
हाय.
हाय.
येतो आमच्या घरी. तू येतो?
हाय. अय्या बा.
अरे येतोय का? चष्मा लावलाय ते दिसत ना आपल्याला.
दिसलाच नाही.
चष्मा काढून नाही.
बघा मित्रांनो, हे आपले.
आणि मग ते कवड्या देख ना, एक, दोन, तीन, चार. मग ते पळताना नाही ना.
त्या बघ, भारी खात, त्या बघ, बसला कडं भारी.
आणि त्या पण तिकडे या काय बारीकला.
अरे, या माकडा, त्या वानरात.
कुठं?
त्या बघ. त्या वानरात, या माकडा.
यांचे तोंड काळे आहेत ना. ऐ, काय असं तुम्ही कांड केलं, तोंडा काळा करून आल्या. इकडे बरीच आपण. एक, दोन, तीन, चार.
त्या बघ ना, एक साईडला जात्या.
माथेरानला पोहोचलो आहोत. तुम्ही पाठीमागे पाहू शकता तिकडे रेल्वे माथेरानच्या राणीची. आणि इकडे भरपूर माकडे आहेत. मला उतरायला लागेल, नाहीतर मग माझा काढा जेजला अशा. इकडे पाठीमागे बघू शकता तुम्ही, हे वांडर आहे, <laughs> इकडे माकडे आहेत. त्यामुळे मट्टी डोके.
माझ्यासारखे डोके.
ए, त्या मोबाईल जेवून जाईल.
अरे काय दिला? आम्ही आता माथेरानच्या अर्ध्या रस्त्यामध्ये पोहोचलेलो आहोत आणि ते ट्रॅक आहे, तुम्ही बघू शकता. आणि आपले वांढरे आहेत, वांढरे आहेत जंगलमधली. हे बघा किती जवळ येतात. आणि तुम्हाला जर बघायला असेल तर मित्रांनो नक्कीच या. आणि अजून मित्रांनो माथेरानमध्ये काय काय ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय मी. तर हे बघा.
आवाज, आवाज कुठं? हुप, हुप.
हे बघा किती जवळ येतात. काही करत नाही मित्रांनो.
हुप.
कडना कडना भलता फेमस होईल. आधीच पळत झाड मग एकदा पाहिजे.
काय नंतर अरे ते गाव आहे ना आता ते. तर बघा मित्रांनो, मी वानरांचा आवाज काढतोय. तर बघा कसं मित्रांनो बसतात जवळ जवळ. आणि हे बघा, हे बघा, इथे मित्रांनो किती आहेत, हे बघा भरपूर आहेत. बघा मित्र, बघू शकता तुम्ही, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 भरपूर आहेत.
आवाज कडे.
आणि साईडला पण आहेत. त्या साईडला माकडं आहेत मित्रांनो, त्या साईडला वानरं आहेत.
या वांढरा का त्या माकडा, का त्या माकडा या वांढरा?
हा, उलटा झाला लागला या.
बाबा.
आंब्याचा बाग लाल लाल बाग कोणी त्या घराला रान आहे ना रे त्या. वा वा. गाडी कामच नाही करीत बरं. हा.
काम नाही करीत. बघा ते टायमावर.
थोडी कुठून चढायला लागली गाडी.
काय अरे? हा, ते पक्की बेकार मोबाईल घेऊन पळता.
पळता होय मग.
काय?
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आम्ही आता माथेरानला फायनली पोहोचलो आहोत. तर मित्रांनो, पुढे दाखवण्याचा प्रयत्न तुम्हाला मी करतोय, तर नक्कीच बघा.
तर मित्रांनो, आम्ही माथेरानच्या गेटामध्ये आतमध्ये येण्याचा प्रवास केला आणि गेटावरती आमचे 50-50 रुपये तिकीटसुद्धा घेतला आणि तिथे 50 रुपये तिकीट आहे मित्रांनो आतमध्ये जाण्यासाठी. तर मित्रांनो, बघा स्टार्टिंगचाच नजारा किती छान आहे.
हम टांगे टांगे जाएंगे.
टंगे टंगे करके जाएंगे.
दोन्ही बाजून आणि वरच्या सुद्धा बाजूंनी जाली लावलेली आहे. तिथून तुम्हाला एंट्री करण्यासाठी आतमध्ये.
तर बघा मित्रांनो, इथं घोडे आहेत आणि आम्ही माथेरानला पोहोचलेलो आहोत.
ही माझी पहिली व्हिजिट आहे पहिल्यांदाच माथेरानला. म्हणजे आम्ही आलेलो नेरळच्या टपालवाडी तिथे लग्न लावण्यासाठी आणि इकडे आलो, लग्न लावलं आणि इकडे आलो माथेरानला फिरायला. मस्त थंडगार.
हे बघू शकता मित्र तुम्ही घोडे आणि आम्ही माथेरानला आलेलो आहोत. तुम्हाला मित्रांनो अजून काय काय पुढे दाखवण्याचा प्रयत्न करतो, तर बघत राहा मित्रांनो.
तर तुम्ही कधी जर कोणी घोडे पाहिले नसतील ते घोडे बघून घ्या. <laughs> टायटल काय ते मला ते माहिती आहे का? लग्न लावायला गेलो आणि माथेरान फिरून आलो.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की तुम्ही विचार करू शकता
मग
काय सांगायचं तुझं?
की पब्लिक नाही माथेरानमध्ये, काही नाही.
कॉपीराईट नाही ना तुला?
तर मित्रांनो, असं काही नाही. तर आम्ही मधल्या फेरीमध्ये गेलो म्हणून पब्लिक कमी आहे. तर मित्रांनो, आता मे महिना लागल्यानंतर आणि एप्रिलचे 15 दिवस गेल्यानंतर मित्रांनो भरपूर गर्दी असते, भरपूर गर्दी असते, भरपूर पॅसेंजर येतात
हां,
एकदा मराठी बोला.
खूप लांब लांबचे आणि आपले आदिवासी लोकसुद्धा भरपूर असतात. तर मित्रांनो, नक्कीच या तुम्हीसुद्धा माथेरानला मजा घेण्यासाठी आणि फिरण्यासाठी मित्रांनो.
लग्न काका Welcome Matheran central railway.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता या कमानीवरती आपलं स्वागत केलं जाते. तर मित्रांनो, Central Railway welcome to Matheran असं मित्रांनो या कमानीवरती लिहिलेलं आहे. तर मित्रांनो, चला आपण पुढे जाऊया आणि तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर नक्कीच तुम्ही मित्रांनो संपूर्ण व्हिडिओ बघा बिना स्किप करताना.
कॅमेऱ्यान फोटो लाव. लोकांचे ब्लॉग
तर मित्रांनो, वरती आलेलं माथेरान ट्रेन इथं आहे आणि स्टेशनसुद्धा इथं आहे. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
जाता जाता ट्रेन मध्ये आलो. मला दिसलं.
तर मित्रांनो, आम्ही इथं ज्यूस घेणार आहोत.
ऑरेंज वाला. किधर गए?
बघ, आता शूटिंग घे मस्त तिकडून चांगली.
सर, तुमचं नाव काय? दत्ताराव सर भेटलेले आहेत आम्हाला. तर आम्ही चाललोय वरती. वरती कुठे चाललोय आपण? माथेरानला.
तर मित्रांनो, सरांचा खूप खूप धन्यवाद. आणि आम्ही कधी या ट्रेनमध्ये बसलो नाही, तर आमचं पण पहिलीच बारी आहे.
फर्स्ट टाइम आलेलो आहेत आम्ही.
आता नंतर पुढचं चांगलं चांगलं ट्रेन आहे.
हां.
कोणतं गाव?